आणि मग ते प्लॉटिंग का नाही, ती प्लॉटिंगसाठी मग जर काही झालं असलं मग ते दोन दलाल इन्व्हॉल्व असते, कारण दलालाने फोन केला की ते कोणत्या बी टायमाला कुठं बी जायचे.
ते 12 प्लॉट घेतले होते ना, वाल्मिक कराडच्या माणसानंच मागितले
हम्म.
मिनिट.
होते.
हम्म.
वाल्मिक कराडच्या माणसानं मागितले होते.
हम्म.
त्याच्यानंतर कमी नाही मागले. पुन्हा पाहुण्यानं घेतले 9.25, 2 कोटी 24 लाख.
हम्म.
आणि नंतर आता पाहुणा वाढल्यावर 10 लाख रुपये विश्वास दिला, पण आपली ऐपत नाही म्हणून आपण कॅन्सल केलं. त्याच्यानंतर त्यांनीच घेतले ते प्लॉट लगेच 6 महिन्यात.
हम्म. कुणाला लावायचं ते?
नाही नाही, इकडे SPचा नंबर असेल ना?
हो.
SPशी एकदा बोलून घेऊया का? नको?
बोलून घ्या ना ताई.
हां, काय उपयोग नाही.
तरी बोला ना तुम्ही आलं.
आलं तर माहिती तर का.
तुम्ही बोला.
सर, संदीप बोल रहा हूँ.
कोण आहे तो?
सुप्रिया ताई जी को बात करनी है आपसे.
किसी के मैयत पे, किसी के जनाजे पे.
हॅलो, नमस्कार. काही नाही, मी आत्ता बीडमध्ये आहे आणि तिथे ती जी मुंडेंची जी केस आहे, महादेव मुंडेंची, मी त्यांच्या बायकोबरोबर बसले आता. तर त्यांची एवढीच विनंती होती की जवळपास 20-22 दिवस झालेत, काही झालं नाही आहे मुवमेंट. आपल्याला याची पुढे काय माहिती आहे का? हं, हं,
वो तो हो ही है ना सच्चाई, मैं करता हूँ.
हं, हं, हं. त्यांची एकच विनंती होती की आधी ज्या व्यक्तीने केस बघितली तीच व्यक्ती त्याच्यात आहे वाटतं, DYSP, correct? नाव काय तुम्ही म्हण?
चोरमुले सर.
चोरमोरे.
चोर चोरमारे, करेक्ट?
चोरमोरे. चोरमोरे.
चोरमोरे, हां.
त्यांनी पंचनामा त्यांनीच केलेला आहे.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी पंचनामा आधी केला होता, त्यांना घेतलंय वाटतं त्याच्यात परत. हं. अच्छा. हां. I see. हं, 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 हं.
हं, हं, हं. ह्यांना हे प्रोसिजर आणि प्रोसेस सगळं कोण समजून सांगेल फॅमिलीला? अच्छा. हं. Okay. Okay. हं, हं. Correct, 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 correct. No, can I reassure them that you will monitor and make sure it will be above board and fully transparent? Can I reassure her that? Okay. Okay. कुछ मी नॉन ओके. एक मिनिट हां. Let me just reassure. एसपींचं असं म्हणणं आहे की ते स्वतः लक्ष घालतायत आणि ते म्हणतायत की मी कुठलाही अन्याय होऊ देणार नाही आणि जे काय होईल ते पारदर्शक होईल आणि जसं ज्या पद्धतीने त्यांना माहिती मिळत जाईल ते तुम्हाला म्हणजे ठोस हातात आल्यावर तुम्हाला माहिती देत राहतील रेग्युलरली. मला असं वाटतं if you reassure the family at certain intervals, they'll also feel reassured ना, उनको ठीक लगेगा कि एक महीने में एक बार अगर आप बुला ले और उनको समझा दे कि क्या क्या हुआ है, progress. I think they're looking for progress and rightfully यार. I mean, yeah, if you could kindly do that. Okay. Yeah, please कि अगर इनको उन पे उनको मतलब लग रहा है, तो अगर आप उनको रेगुलरली अगर ब्रीफ करें या कोई भी एक सीनियर ऑफिसर करे, तो उनको लगेगा कि कोई कर रहा है. Please, that's very very kind of you. Yeah, thank you, thank you. ते म्हणले ते स्वतःच बोलत राहतील तुमच्याशी, ते तुम्हाला रेग्युलरली माहिती देत असतील. ते म्हणते ते करतायत प्रयत्न. मी कोणीतरी माणूस पण जेलमधून कोणाला तरी बोलवून प्रश्न विचारले का नाही.
कसबे म्हणून होता, त्याला कस्टडीत घेतलं होतं.
कस्टडीत घेतलं होतं, त्याला पण क्वेश्चनिंग केलं.
कसबे त्याला विचारलं, ते काही नाही म्हणले. त्याला जेलमधून दुसऱ्या वॉरंटमध्ये घेतलं होतं म्हणले. ते बी तुम्ही येणार आहेत म्हणून माहिती झाल्यावर काल माहिती दिली आपल्या संध्याकाळी त्यांनी 6 वाजता.
म्हणाले मला.
तुम्ही काय करा, ज्याच्या ज्याच्यावरती संशय आहे तुम्हाला सगळ्यांचे नाव, हां, नाव
त्यांची नावं दिले, नावं दिले,
तुम्ही नावं दिली आहेत ना?
दिलेत ना?
SPला नावं दिले.
तुम्ही एक एनवलपमध्ये नावं लिहून ताईंना द्या, मग ताईंकडनं आम्ही काय करायचं ते करू.
हम्म.
बंद पाकिटात द्या.
मग बाकी आम्ही करतो काय करायचं.
चला, मी 2 मिनिटं त्यांच्या बायकोशी बोलते, तोपर्यंत तुम्ही जा.
हो, हां, ठीक, आम्ही खाली.